कार्यालय कुठलंही असो, कोणतंही असो, बँक असेल, पतसंस्था असेल, संस्था असेल, तेथील प्रमुख अधिकारी जर कर्तव्यदक्ष असेल तर निश्चितच तो अधिकारी त्या कार्यालयाचं, त्या शाखेचं आणि शासनाच्या विविध योजनांचं नावलौकिक करून निश्चितच सामान्य नागरिकाप्रती आपुलकी निर्माण करू शकतो. अशीच आपुलकी आणि प्रेम वरुड बकाल येथील विदर्भ कोकण ग्रामीण बँकेचे शाखा प्रमुख गाडे साहेब यांनी निर्माण केलेली आहे. आता मी आहे विदर्भ कोकण ग्रामीण बँकेमध्ये. संग्रामपूर तालुक्यातील वरुड बकाल या ठिकाणी असलेली ही शाखा आणि या शाखेचा विस्तार आणि या शाखेचं कर्ज प्रकरणं आणि इतरही व्यवस्थित व्यवस्थेमध्ये या बँकेचा सर्वात मोठा सहभाग आहे. मागील काही वर्षापासून या बँकेमध्ये आलेल्या गाडे साहेब यांनी अत्यंत चांगली प्रगती या बँकेची केलेली असतानाच अलीकडे त्यांच्या बँकेशी संबंधित असलेल्या दोन खातेदारांचा अपघाती मृत्यू अपघाती मृत्यू झालेला आहे आणि अपघाती मृत्यू नंतर त्या मृत्यू ज्यांचा झाला त्यांचे वारस यांना यांची जो काही विमा पॉलिसी या बँकेमध्ये होती, जे पंतप्रधान विमा यो योजना, प्रधानमंत्री विमा योजना या अंतर्गत बसते, तर त्याच्या लाभार्थ्यांना आज दोन दोन लाखाचा चेक म्हणजे पॉलि हां ते देण्याचं आज ठरलं आहे.
हो, अपघाती अपघाती प्रधानमंत्री जीवन हो, त्यांची
तर साहेब, मला या विमा पॉलिसीबद्दल थोडीशी माहिती आम्हाला सांगितली पाहिजे तुम्ही.
हां, प्र प्रधानमंत्री जीवन सुरक्षा विमा ॲक्सिडेंटल इन्शुरन्समध्ये वीस रुपयाचा विमा काढला जातो. त्यामध्ये दोन लाखाचे विमा प्रदान केला जातो त्यांच्या वारसाला. आता आपल्या बँकेमध्ये मोहन दत्तूजी धुळे, राहणार एकलारा, हे अपघातामध्ये यांचे निधन झाले, तर त्यांचा आम्ही विमा काढलेला होता वीस रुपयाचा. त्यांचे वारसदार नंदा मोहन धुळे, त्यांच्या पत्नी, यांना दोन लाखाचा विमा आपण आज देत आहे. तसेच निंबाजी भीमराव आगे, राहणार एकलारा, यांचासुद्धा ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला. त्यांचे वारसदार शकुंतला निंबाजी आगे, त्यांची पत्नी, यांना दोन लाखाचा इन्शुरन्स आपण आज देत आहे.
एकंदरीत या दोन व्यक्तींनी आपल्याकडे विमा पॉलिसी किंवा आपले खातेदार आहेत त्यांचा मृत्यू झाला, त्यामुळे त्यांच्या वारसांना आपण आता हा दोन दोन लाख रुपयाचा चेक आपण यावर देणार आहे.
हो.
साहेब, याशिवाय अजूनही आपल्या बँकेच्या काही अशा विविध योजना आहेत की ज्या योजनेमध्ये आपण भरपूर असं मोठ्या प्रमाणात वित्त सहाय्य लोकांना केलेलं आहे, त्याबाबत काही सांगता येईल का?
हां, आता आपण आपल्या बँकेतर्फे विद्यार्थ्यांना एज्युकेशन लोन वगैरे दिलेलं आहे. आम्ही दहा इंजिनिअरिंगच्या मुलांना इथून शिक्षण शैक्षणिक लोन दि दिलेलं आहे.
हं.
तसेच व्यावसायिक लोकांना मुद्रा लोन पूर्ण गावामध्ये, म्हणजे चौदा आपला जो एरिया आहे चौदा गावांचा, प्रत्येक गावामध्ये मुद्रा लोन, तसेच शेतकऱ्यांना क्रॉप लोन वाटप केलेलं आहे.
हं. हं. हं.
तसेच गव्हर्मेंटच्या वि विविध ज्या योजना आहेत त्यामध्ये सुद्धा आपण वाटप केलेले आहे.
हं. हं. अजून?
स्टँडअप इंडियामध्ये आपण दहा दहा लाखाचे तीन चार प्रपोजल केलेले आहे गावामध्ये.
बरं.
हां हां.
हं, हं. बचत गटांना वगैरे आपली बँक सहकार्य?
तसे हां हां बचत गटांना म्हणजे दीडशे ते दोनशे बचत गटांना आपण म्हणजे आता मागच्या वर्षी आम्ही जवळपास दीड करोड वाटलेले आहे.
बरं. हं.
दीड करोडचं वाटप आपण केलेलं आहे.
हं. हं.
प्रत्येक बचत गट आपला सुरळीत चालू आहे.
हं.
बचत वगैरे त्यांची व्यवस्थित आहे, त्यांचे हप्तेसुद्धा रेग्युलर आहे.
हप्ते रेग रेग्युलर रेग्युलर आहेत. हं.
मुद्रा लोनमध्ये जे आपण वाटप केलेलं आहे त्याची वसुली व्यवस्थित चालू आहे.
हं.
तसंच आपण आपल्या बँकेचं प्रॉफिटसुद्धा वाढवलेलं आहे.
बरं.
मागच्या वर्षी एक करोड सात लाख प्रॉफिट होता, यावर्षी आपला बँकेचा प्रॉफिट एक करोड सत्तर लाख आलेला आहे.
मस्त.
आता समोरच्या वर्षाचं आपलं दोन करोडचं उद्दिष्ट आहे समोरच्या.
छान छान. एकंदरीत या ठिकाणी शाखा व्यवस्थापक म्हणून गाडे साहेब ज्या दिवसापासून आले, खऱ्याच अर्थानं या परिसरामधील जे काही बँकेचे ग्राहक आहेत, कस्टमर आहेत आणि ज्या बँकेच्या सेवा आहेत यामध्ये मोठ्या प्रमाणात सुरळीतता आलेली आहे. आणि एकंदरीत या परिसरामध्ये ही विदर्भ कोकण बँक ही खऱ्या अर्थानं गरजूंसाठी एक फार मोठा आधार झालेली आहे. त्यामुळे अशा आधार आणि आधाराला पुढे नेणाऱ्या गाडेसाहेबांचं या निमित्तानं अभिनंदन करतो. साहेब, आपण याप्रमाणे अशा पद्धतीनं हे चांगल्या पद्धतीने काम करतात आणि आमच्याशी आपण बातचीत केली, भेट दिली, त्याबद्दल धन्यवाद. कॅमेरामन सुरेशसह प्रल्हाद दातार, Sakshidar News, Warwat Bakal.